नमस्कार मित्रांनो, बुलढाण्याहून योगेशजी, पुण्याहून कुलकर्णी आणि नाशिकहून दातेसाहेब असं तिघांनी आम्हाला प्रश्न विचारला आहे. स्पेसिफिकली मी जेव्हा कॉर्पोरेटमधून शेतीत आलो तर ते मी काय काय केलं आणि त्यांनाही कॉर्पोरेट सोडून शेतीत यायची इच्छा आहे आणि त्यांनी काय काय स्टेप्स घ्याव्यात, हा असा प्रश्न आहे. याचं उत्तर मला ॲक्च्युली त्यांना पर्सनली पण द्यायचं आहे, पण हा प्रश्न असा आहे की हा प्रश्न मला असंख्य कॉर्पोरेट्सवाल्यांनी विचारलेला आहे ज्यांना शेतीत यायची इच्छा आहे. तर बेसिकली याचा एक उत्तर आहे सगळ्यात पहिलं की पहिली स्टेप आहे की शेतीत येणं हा एक लाईफस्टाईल चेंज आहे. म्हणजे काय, जर तुम्हाला दर आठवड्याला मॅकडॉनल्ड्समध्ये जायची तुमच्या मुलांना सवय असेल, सिनेमा बघायची सवय असेल किंवा पूर्ण म्हणजे मॉलमध्ये फिरायची सवय असेल तुमच्या फॅमिलीला, किंवा दरवर्षी दोन तीन फॉरेन ट्रिप्स करायची सवय असेल, तर या सगळ्या सवयी आपल्याला बदलायला लागणार आहेत. कारण शेतीमध्ये असा कॉन्स्टंट जास्त प्रमाणात पैसे तुम्हाला सुरुवातीला मिळणार नाहीत. तुम्हाला लाईफस्टाईलमध्ये आमूलाग्र बदल करायला लागतील. तुमच्या अननेसेसरी सगळ्या सवयी श सोडून देऊन याच्यात यायला लागेल. सगळ्यात पहिली गोष्ट झाली. पुण्याहून कुलकर्णी साहेबांनी सांगितलं की त्यांचे पुण्यामध्ये काही फ्लॅट आहेत आणि त्यांना ते भाड्याने लावून नंतर एक सस्टेनेबल इन्कम येऊन त्यांना शेतात यायचं आहे. तर कुलकर्णी साहेब, रेंटल यील्ड ही थ्री पर्सेंट मिळते हार्डली. तर मी तुम्हाला एक वेगळा सल्ला देईन. पुण्यातला फ्लॅट म्हणजे पन्नास लाख कमीत कमी असतील. तर मी तुम्हाला सल्ला देईन की तुम्ही एक फायनान्शियल ॲडवायझर शोधा आणि एक साधारण एक सात ते आठ चांगले फंड्स घ्या. म्हणजे small scale, small cap, mid cap, हा लार्ज कॅप आणि con value fund, contra fund, multi asset allocation fund आणि अशा फंड्समध्ये तुमचे पैसे गुंतवा आणि दर महिना त्यातून फक्त zero point five percent withdrawal करायचे. Zero point five percent withdrawal केले म्हणजे वार्षिक सहा टक्के विड्रॉल केलीत तर साधारण पन्नास लाख रुपये तुम्ही गुंतवलेत तर महिन्याला पंचवीस हजार तुम्हाला काढता आले तर तुम्हाला मरेपर्यंत पंचवीस हजार मिळतील. तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये एट पर्सेंट रिटर्न मिनिमम मिळतो. खरं पाहायला गेलं तर चांगले फंड निवडले ते बारा ते सोळा टक्के रिटर्न मिळतात. तर तुमचे पैसे कधीच संपणार नाहीत आणि तुम्हाला पंचवीस हजार जो पगार आहे तो मरेपर्यंत मिळत राहील. तुमच्या रिक्वायरमेंटमध्ये तुम्ही सांगितलं होतं तुमच्या घरचा खर्चही पंचवीस ते तीस हजार आहे. तर तो जर तुमच्याकडे स्टेबल असेल तर तुम्हाला शेती अगदी बिनधास्त करता येईल. त्यामुळे मी रेकमेंड करीन की तुम्ही भाड्याने देऊ नका, तुम्ही रेंटल यील्डच्या मागे लागू नका, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करा. मी फायनान्शियल ॲडवायझर नाही, पण हे माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट ऑप्शन वाटलं मला.
दाते साहेबांचा प्रश्न होता की तुम्ही फार्ममधलं सगळ्या मॅनेजमेंट कशी करता? तर बेसिकली फायनान्शियल मॅनेजमेंटसाठी आम्ही एक पाच प्रकारचे फंड करतो. त्याच्यामध्ये एक मेंटेनन्स फंड आहे, एक एक्सपान्शन फंड आहे, एक ऑपरेटिंग फंड आहे, एक पर्सनल एक्सपेन्सेसचा फंड आहे. ह्या चार फंड सोडून आम्ही काही अजून व्यवस्था केलेल्या आहेत. तर बेसिकली आम्ही तुम्ही एकदा फार्म चालू केलात की तुम्हाला कंटिन्युअस मेंटेनन्स येत राहतो. तुम्हाला नवीन नवीन गोष्टी, मशिनरी पण विकत घ्यायची असेल, तसे एक्सपान्शन फंड पाहिजे. ऑपरेटिंग फंडमध्ये तुम्हाला ऑपरेटिंग इन्कम हे कॅपिटल हे परम परमनंट पाहिजे असतं. तर बेसिकली ते नसेल तर तुमचं शेती सगळी फसायला लागते. तर त्यामुळे ती ते अशा अशा प्रकारचे फंड बनवा आणि नंतर उरलेलं जे आहे ते पर्सनल एक्सपेन्सेस म्हणून तुम्ही बाहेर काढा. असं मॅनेजमेंट केलं तर तुमचा फार्म हा कुठल्याही अडचण आल्याशिवाय वर्षानुवर्ष चालू शकेल. मी कॉर्पोरेट्समधून आलेलो आहे. मी सात स्टार्टअप केलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये. त्यामुळे मला माझ्याकडे हा फायनान्शियल डिसिप्लिन आहे आणि माझा फार्म पण याच बेसिसवर चालतो, याच डिसिप्लिनवर चालतो. अजून एक प्रश्न होता की काय करावं? तर मी बेसिकली चला शेती शिकूया या मालिकेमध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे, पण तरी तुम्हाला एक पटकन सांगतो की बघा, एकवीस दिवसामध्ये, फक्त एकवीस दिवसामध्ये जर तुम्हाला रिटर्न्स सुरू व्हायला हवे असतील तर भाजीपाला करायला पाहिजे. कारण मेथी हे एकवीस दिवसात पीक आहे, ते तुम्हाला तिथूनच रिटर्न सुरू करेल. त्यामुळे भाजीपाल्याने सुरुवात करा जर पाणी मुबलक असेल तर. त्याच्यात तुम्हाला आर ओ आय चांगला आहे, कारण इनपुट्स खूप कमी आहेत आणि क्विक आहे. तर बेसिकली ते करा. सेकंड नंबर मी सेकंड नंबरवर मी चिकन म्हणजे कोंबडी पालन सांगेन, कारण कोंबडी पालन हा त्यातल्या त्यात क्विक व्यवसाय, कमी कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे, म्हणजे कॅपिटल इन्व्हेस्टमेंट खूपच मिनिमल आहे त्याच्यामध्ये. तर ते तुम्ही त्याच्याबरोबर सुरू करू शकता. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही डेअरीमध्ये जा, आणि जर गरज नसेल तर डेअरीमध्ये जाऊच नका, कारण एक तर गाई महाग आहेत आणि दुसरं गायींचा व्यवसाय फार ट्रिकी आहे. चाऱ्यापासून गायींचं तब्येतपासून सगळ्याच ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे. तर त्यामुळे गायींचा व्यवसाय तेव्हाच करा when you are hundred percent sure. तोपर्यंत I suggest की डेअरीमध्ये जाऊ नका. ठोकमाल, भाजीपाला आणि कोंबडी झालं की ठोकमाल सुरू करा. ठोकमाल मी आधी का रेकमेंड करत नाही, कारण त्यातून रिटर्न्स खूप कमी आहेत आणि मग तुम्हाला असं होतं, तुम्ही कॉर्पोरेट म्हणून आला, तुम्हाला फायनान्शियल अपेक्षा खूप असतात आणि तिथून रिटर्न्स खूप कमी आल्यानंतर तुम्ही शेतीचा नाद सोडून द्याल. त्यामुळे हा जो सिक्वेन्स सांगितला आहे तो फॉलो करा. अजून एक प्रश्न होता की हवामानातील बदल आणि अचानक होणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही कसं काय स्वतःला प्रोटेक्ट करता? तर बेसिकली सगळ्यात मस्त मोठी गोष्ट आहे की आम्ही रेज्ड बेड्स करतो, ज्यांनी आमच्याकडे पाणी भरत नाही. दुसरं विनानांगणी शेती करतो, ज्यांनी पाणी असलेलं ते आटून खाली जातं, पटकन पर्कोलेट होतं. त्यानंतर आपण मल्टी क्रॉपिंग करतो, त्यामुळे एकाच बाग क्रॉपने नुकसान होत नाही. पण सगळ्यात मग महत्त्वाचं म्हणजे मगाशी मी पाच फंड सांगायला गेलो आणि चारच फंड सांगितले, तर माझा पाचवा जो आहे तो इमर्जन्सी फंड आहे. तर माझ्या इमर्जन्सी फंडमध्ये कायम पैसे असतात, त्यामुळे मला काहीही मोठं नुकसान किंवा फटका बसला तर इमर्जन्सी फंड आम्ही रिकामा करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दर तीन महिन्यांनी आम्ही हे सगळे फंड रिबॅलन्स करतो. रिबॅलन्स करतो म्हणजे काय, कुठला जो फंड वापरायला वापरला जात नाही आहे तो फंड त्या फंडमधले पैसे काढून दुसऱ्या फंडमध्ये टाकायचे किंवा पर्सनल याच्यासाठी बाहेर काढायचे. तर असं फायनान्शियल डिसिप्लिन तुम्हाला करता आला तर करा. कॉर्पोरेट बॅकिंग आहे म्हणून मी तुम्हाला एवढं डीपमध्ये सांगतो आहे. मी फायनान्शियल ॲडवायझर नाही आहे, पण मी काय करतो हे तुम्हाला सांगितलं आणि कॉर्पोरेट बॅकिंगमुळे तुम्हाला हे समजू शकतं मी काय सांगतो आहे, कारण बाकी शेतकऱ्यांना मी हे सांगायचा प्रयत्नच नाही करत, कारण मला लगेच ते सोयाबीनचा भाव आणि नंतर लेबरची कॉस्ट आणि कसं आहे वगैरे वगैरे सांगायला सुरुवात करतात. तर त्यामुळे ह्या माझ्या टिप्स असतील. या टिप्सनंतर काही अजून प्रश्न असतील तर डेफिनेटली विचारा. मी फक्त समराईज करतो. तुम्हाला एक एक्स अमाऊंट महिन्याला जी लागते त्या ती सिक्स पर्सेंट ऑफ तुमच्या फंडची असली पाहिजे. साधारण पन्नास लाख रुपये गुंतवले तर पंचवीस हजार रुपये महिना तुम्ही अमर्याद आयुष्यभर काढू शकाल असं मी तुम्हाला सजेस्ट केलं आहे. त्यानंतर स विविध फंडमध्ये म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंट करून सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन लावून तुम्हाला ही अमाऊंट काढायची. त्यानंतर तुम्हाला पाच प्रकारचे फंड सांगितलेत ज्याच्यामध्ये तुम्हाला पैसे बाजूला काढून ठेवले की तुमचं शेतीचं प्लॅनिंग नीट होणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी कुठलीही प्रकारची शेतीने सुरुवात करायचं हे पण सजेस्ट केलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.